भाजपच्या 'देवामाशांना वाचविण्याचा खटाटोप', अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरमागे rashmi shukla, शाळेच्या संचालकांच्या बचावासाठी 'गेम' केल्याचा संशय, nana patole. बदलापूर येथील ज्या शाळेत दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली, ती शाळा भाजपशी संबंधितांची आहे. या शाळेत लहान मुलींचे पोर्न व्हिडिओ बनवले जात होते, अशी माहिती समोर आली आहे. या प्रकरणात सुरुवातीपासूनच भाजपशी संबंधित 'देवामाशांना वाचविण्याचा खटाटोप सुरू आहे. मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर झाल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी या घटनेमागे police महासंचालक rashmi shukla यांचा हात असल्याचा गंभीर आरोप केला. शाळेच्या फरार संचालकांच्या बचावासाठी अक्षय शिंदेचा गेम केला गेल्याचा संशयही त्यांनी व्यक्त केला. बदलापूरच्या त्या शाळेचे ट्रस्टी मानवी तस्करी आणि चाइल्ड पोर्नोग्राफीचे सूत्रधार, हायकोर्टातील याचिकेत खळबळजनक दावा. दोन चिमुकलींवर लैंगिक अत्याचार झालेल्या बदलापूरच्या त्या शाळेचे ट्रस्टी मानवी तस्करी आणि चाइल्ड पोर्नोग्राफीचे रॅकेट देशभरात चालवत आहेत. या रॅकेटच्या म्होरक्यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेला एन्काऊंटरमध्ये ठार करण्यात आले. अक्षय शिंदे हा उच्च न्यायालयाने नेमलेल्या विशेष समितीच्या प्रमुख माजी IPS अधिकारी मीरा बोरवणकर यांच्यासमोर शाळेच्या ट्रस्टींचे कारनामे उघड करणार होता. त्याआधीच त्याला संपविण्यात आले, असा खळबळजनक दावा उच्च न्यायालयात याचिकेतून केला आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला Like, follow आणि Subscribe करा. धन्यवाद.